गंगू, अगं गंगू, अगं या संसारात आपला मन रमणार नाही काय? आपल्याला आपल्याला लांब देवदर्शनाला जायचं आहे. गंगू चल, आपण देवदर्शनाला जायला पाहिजे. गंगू,
हे पंढरी पंढरी
विक्रम, हे विक्रम योगेश,
विक्रम.
घे गंगू.
सासूबाई, हो हे घ्या.
चाटीचा आवाज येईल ना तर का?
तुम्ही आता देवदर्शनाला चालले ना, तुमच्यासाठी मी लाडू आणि चिवडा पण बनवून दिलाय.
हो ग, पण कशाला बनवलंस एवढा मोठा?
अहो कशाला म्हणजे, तुम्ही प्रवासात चालले ना, पायदळची वारी आहे ना, मग प्रवासात लागणार नाही का?
तुम्ही तीर्थाला चालला वाटतंय
ठीक आहे.
केलं असतं ना कुठं तरी आम्ही.
आणि व्यवस्थित प्रवास करा
हो हो, पण केलं.
आणि सुरक्षित घरी या.
अगं गंगू, अगं हे गंगू, असू दे असू दे, हे गंगू, अगं असू दे.
हो तुम्ही थांबा हो, सुनबाई ना लालाने लाडू करून दिले तर तुम्हाला काय आहे?
हो,
सुनबाईला दिसत आहे ना.
कोण सुनबाई? कुणाची सुनबाई?
हो हो, अगं पण एवढं कशाला करायला तुम्ही?
गंगू,
हो सासूबाई, असं कसं, तुम्ही पायदळची वारी केली.
आम्ही केलं असतं कुठं तरी केलं असतं ना.
आणि हे बघा,
अंगपाय दुखला, डोक्या दुखला तर तो लावायचा.
आणि बाहेरचं काही खाऊ
हो
असो आपल्या भूत असो पण शिदोरी असो.
नका. मामाजी, मी सगळं तयार करून दिलाय.
कोण मामाजी?
हो बघा ना, एवढं मी आवडीने बनवून दिलं तुम्हाला.
तू थांब ग. अगं एवढी माझी लाडाची सून आहे, तू त्यांच्या गोष्टीवर विश्वास ठेव.
बरं जा बाबा,
आणि बघा, बाहेरचं काही खाऊ नका.
आणि हो विक्रम,
योगेश,
जा बाबा जा, सुरक्षित जा आणि व्यवस्थित घरी वापस या.
आम्ही आम्ही जातो देवदर्शनाला.
हो हो,
ही प्रॉपर्टी, हा घर, हा सगळा याचा सांभाळ करा तुम्ही.
बरं बरं, हो
बेटा बेटा निघतोय मी. गंगू, गंगू चल ग, आपण देवदर्शनाला निघून जाऊ ग. चल, विठ्ठल आहे आपल्याला बोलवत आहे ग.
विक्रम घराकडे थोडा लक्ष ठेवा.
गंगू, गंगू चल बेटा.
हो हो,
तुम्ही काही काळजी करू नका सासूबाई.
विक्रम, बोला बा, लक्ष ठेवा घराकडे.
अरे हो, शेतीकडे थोडा लक्ष ठेवत चला.
बिलकुल बाबा, तुम्ही काही काळजी करू नका त्याच्याविषयी.
चला
बाबा
ठीक आहे, हो ठीक आहे भाऊ, पाय
चला मग निघायचं आम्ही. सांभाळ कर ग या घराचं.
हो तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे ना, मी सांभाळते ना.
अगं सर्व हा. अरे हो, जरा नीट लक्ष ठेवा या घराकडे.
व्यवस्थित जा आई, व्यवस्थित जा.
हट
काळजी करू नको.
गंगू, गंगू चल ग.
थांबा हो तुम्ही, नीट लक्ष ठेवा. आणि
हो
बिलकुल आहे.
तर येतो आम्ही.
बरं
सासूबाई जरा काळजी घ्याल.
अगं हो, तू काळजी करू नको.
हा, आणि बाहेरचं काही खायचं नाही हा.
बेटा विक्रम,
नाही बिलकुल नाही.
ठीक आहे, ठीक आहे बाबा, हो हो हो
बेटा, अरे बाबा,
आणि देवाला आशीर्वाद
हो
बाबा या
मागाल.
आम्ही आहोत, आम्ही आहोत,
प्रॉपर्टीचा आणि आणि माझी शेतीवाडी सगळं तो याचा खूप सांभाळ करा.
तुम्ही निश्चिंत राहा, तुम्ही तुम्ही जा.
मी मी येतो विठुराच्या दर्शनावरून.
हो हो,
ठीक.
होते आम्हाला बस मिळाली पाहिजे ना.
काळजी घ्याल. देवा परमेश्वरा, माझे सासू सासरे तुझ्या दर्शनाला येतात ना, पण एक काम कर, माझी तर तुला प्रार्थना आहे रे, अरे यांना तिकडेच कायमच संपवून घे.
अरे योगेश, अरे योगेश, अरे मी काही कामानिमित्त बाहेरगावला जाऊन येतो.
हा बोल दादा, काय म्हणाला?
अरे मी काही कामानिमित्त बाहेरगावला जाऊन येतो म्हटलं, तरी तू या घराकडे चांगला नीट लक्ष ठेव.
हा ठीक आहे ना, तू त्याची काळजीच करू नकोस बघ. आपल्या घरदार आणि हा हो हो
आणि त्या आपल्या नंदूला घेऊन शेतीवाडी बरोबर सांभाळ बरं, कारण आता पेरणीची वेळ आली आहे ना.
बरोबर आहे.
तरी मी सर्व बी बियाणे आणण्याकरता व रासायनिक खत आणण्याकरता बाहेर जाऊन येतो.
ठीक आहे ना, ठीक आहे दादा, तू जा निश्चिंतपणे. शेतीवाडीचा आणि घरची चिंता करू नकोस. ठीक आहे.
बघा ना, माझ्या पतिरायापेक्षा माझे दीर बापूजी आहेत ना, किती स्मार्ट दिसतात. आणि हो, माझं तर मन त्यांच्यावरच केलंय. आणि बघा, ज्यांना ज्यांना मी माझ्या मोहजाळ्यात अडकवलं पाहिजे. आणि हो, आणि म्हणूनच त्यानंतर यांना माझ्या जर मुठीत आले ना, तर मी माझं डाव टाकायला अगदी मोकळी होईल. बापूजी बघा, बघा या शिलाची लीला. ओ शिला म्हणतात मला, शिला. आणि ही शिला दाखवते आहे आपली लीला. यानंतर यानंतर ही शिला डाव टाकणार आहे आणि तो डाव म्हणजे प्रेमाचा. आणि तुम्हाला माझ्या प्रेमाच्या बाहुपाशा जोडणार आहे, अगदी प्रेमाच्या. बापूजी आता बघा, आता बापूजीला बोलवते लगेच, पण त्या अगोदर गॉगल वगैरे लावला. आहा, अहो बापूजी, अहो बापूजी, अहो.
हा वहिनी, काय झालं ग? कशाला मला आवाज मारलीस? हो वहिनी, what beautiful.
हो ना, खरंच ना, आवडले ना?
येस. बरं ते जाऊ दे, आता कोणते काम आहे ते तर सांगशील का नाही?
अहो सांगते ना, या ना बापूजी.
हा ठीक आहे. हा बोला बोला ना, खरं नाही तर का?
मी काय म्हणते, खरंच सांगू, खरंच सांगू ना?
हो हो.
हो ना, इकडे बघा ना, माझ्याकडे तुम्ही बघतच नाही आज.
हा आता हे घ्या ना, बघतच आहे.
खरंच सांगू?
हम्म
अहो घरी घरी की नाही, तुमचे भाऊ पण नाही, आणि बघा ना कोणी पण नाही.
हम्म हम्म तर हम्म तर
बघा ना, खरंच सांगू,
हम्म हम्म
पाहायला किती किती सुंदर दिसता हो तुम्ही.
हो का?
हो ना.
हम्म
आणि मला मला फक्त तुमचं प्रेम हवं आहे, कारण तुमच्या भाऊ भाऊसोबत मी लग्न केलं ना, पण पण आता त्यांच्यावर माझं मुळीच इंटरेस्ट नाही.
हम्म
आणि माझा जो इंटरेस्ट आहे ना फक्त तुमच्यावर आहे बापूजी.
खाट काय बोलतेस वहिनी तू हे?
हो का, खरं तीच सांगते ना बापूजी.
हम्म हम्म
बापूजी, हो तुम्हाला पहिल्यांदा जेव्हा बघितलं ना ते कच्चा खाऊ की पक्का खाऊ असंच वाटायला लागलं.
हम्म
अहो खरं खरंच सांगते ना, माझं माझं खूप प्रेम आहे हो तुमच्या.
हम्म
हो बघा ना किती नटीसारखी दिसते मी.
हो.
आणि बघा खरं सांगू की तुम्हाला, घरी जेव्हा कोणी असले की त्यावेळेस तुम्ही फक्त मला वहिनी म्हणायची, आणि घरात कोणी नसले की मी तुमची बायको, प्रेमाची राणी.
हम्म हम्म हम्म
चालेल ना तुम्हाला? अहो सांगा ना, या ना, असे माझ्या जवळ या ना.
अगं पण मी काय म्हणते,
हा
तू काय झालं काय आहे तुला? हे काय काय बोलत आहेस तू?
प्रेम, अहो प्रेम आहे म्हणून सांगितलं ना तुम्हाला.
काय बोलत आहेस तू? लग्न झालंय ना तुझं?
अहो पण
झालंय की नाही?